मालेगावात नायट्रोजन गॅस सिलेंडरचा स्फोट. स्फोटामध्ये पाच जण गंभीर जखमी. जखमींना खाजगी रुग्णालयात केले दाखल. त्यातील दोघांना नाशिक येथे उपचारासाठी पाठविले. फुगे फुगवण्यासाठी असलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट. दोन लहान मुलं, दोन महिला आणि एका पुरुषाचा समावेश. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने फुगे घेण्यासाठी थांबले असताना झाला स्फोट. विनोद थोरात, मोहित जाधव, अतुल शेवाळे, प्रमिला यादव, उज्ज्वला महाजन असे जखमींचे नाव आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
पोलीस अधीक्षक अ, दर्शन दुगड. अ, आज रोजी सकाळी कॉलेज स्टॉपच्या अ, ठिकाणी एक अ, फुगे विकणारा व्यक्ती होता. त्या फुगे विकणाऱ्या व्यक्तीचा सिलेंडर गॅसचा स्फोट झाला आणि या अपघातामध्ये एकूण अ, पाच जण जखमी झाले असून एक एका व्यक्तीवर अ, प्रयास हॉस्पिटल येथे उपचार चालू आहे आणि इतर चार व्यक्तींना अ, नाशिक येथे उपचाराकामी अ, पाठविण्यात आलेले आहे. परिस्थितीवर आम्ही लक्ष देऊन आहोत. यामध्ये अ, कोणत्याही व्यक्तीची अ, मृत्यू वगैरे किंवा असा काही प्रकार झालेला नाही. कुणी कृपया नागरिकांना विनंती आहे, त्यांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये आणि हा अपघात झालेला असून या अपघातामध्ये आम्ही अ, पुढील कारवाईसाठी अ, जे दोन व्यक्ती होते त्यांना आम्ही अ, विचारपूस करण्यासाठी पोलीस स्टेशनला घेऊन गेलेलो आहे आणि पुढील कारवाई आम्ही करत आहे. नागरिकांना विनंती आहे की त्यांनी अ, कोणत्याही अफवावर अफवेवर किंवा कोणत्याही अ, गोष्टीवर, इतर गोष्टीवर विश्वास करू नये आणि पोलीस प्रशासन नागरिकांच्या पाठीशी आहे आणि तपास करत आहे. जय हिंद.